कर पटकन, बारा वाजलेत ग.
हम्म.
दिवसभर उड्या मारायचा, संध्याकाळी बाराच्या पुढे अभ्यास करायचा. माझा अभ्यास राहिला, माझा अभ्यास राहिलाय. हा,
हम्म. हम्म.
दिवसभर अभ्यास करीत नाही, काय नाही, आणि संध्याकाळी ओरडत बसते माझा अभ्यास राहिला म्हणून. दीदी अभ्यास करून झोपी गेली तिचा.
काय होते ह्याच्यात?
हा,
काय होते ह्याच्यात?
कर पटापटा. किती राहिला अजून?
ह्याला चाललंय हे बघा.
वन टू लिहिते का?
हम्म.
क्लासमधला काय स्कूलमधला आहे?
कासमध्ये लावू बाप्पा.
लिही पटापटा चल बाबू, झोप आली मला, सकाळी उठायला लागतं ग.
थांबा एक मिनिट. आई शप्पथ. इथं.